S M news Marathi, सकारात्मक, पारदर्शी पत्रकारिता.
कवठेमंकाळ तालुक्यातील केरेवाडी आरेवाडी येथे सशस्त्र दरोडा, पोलिसांवर दगडफेक. कवठेमंकाळ तालुक्यातील केरेवाडी व आरेवाडी येथे तीन ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी शनिवारी रात्री सशस्त्र दरोडा टाकला. तर चोरट्यांनी कुऱ्हाड, चाकू व काठीने केलेल्या हल्ल्यात एक महिला गंभीर जखमी झाली आहे. तर कवठेमंकाळ पोलिसांनी या चोरट्याचा सुमारे दोन ते अडीच किलोमीटर पाठलाग केला. तर चोरट्यांनी पोलिसांवर दगडफेक केली. यावेळी जिल्हा सत्र गस्त अधिकारी प्रणील गिल्डा यांनी चोरट्यांवर गोळीबार केला. तर पोलीस अधिकारी व कर्मचारी वर्गाने केलेल्या पाठलागीनंतर एका चोरट्यास पकडले गेले. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळला आहे. तर पोलिसांनी पाठलाग करून चार शिट्या शिंदे, राहणार लिंगनूर, तालुका मिरज यास पकडले आहे. तसेच कवठेमंकाळ तालुक्यातील केरेवाडी येथील महिला हिराबाई दत्तू कोळेकर ही महिला गंभीर जखमी झाली आहे. तरी चोरट्यांनी केरेवाडी येथील हिराबाई कोळेकर व दिगंबर रावसाहेब करे व आरेवाडी येथील विजय शंकर बाबर यांच्या घरात सशस्त्र दरोडा टाकून तीन लाख पन्नास हजार किमतीचे सोन्याचे व चांदीचे तसेच रोख रक्कम लंपास केली आहे. तरी या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Swami, police Naik Mane, police हवालदार वाघमोडे तसेच पोलीस शिपाई कासार व संतोष पाटील हे करीत आहेत.